नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे आपण खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव सध्या बघणार आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर या आठवड्यामध्ये मेहकरमध्ये कमीत कमी 3800, सरासरी 4100, तर जास्तीत जास्त 4250 रुपये मार्केट मेहकरमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर मेहकरमध्ये 90 क्विंटलची आवक सोयाबीनला या ठिकाणी मेहकरमध्ये पाहायला मिळत आहे. 90 क्विंटलची आवक आलेली होती. क्विंटलमध्ये सुधारणा, बाजारभावात सुधारणा, आवकेत सुधारणा अजूनसुद्धा झालेली नाही. कोपरगावमध्ये 36 क्विंटलची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी 4200, सरासरी 4291, तर जास्तीत जास्त 4300 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव कोपरगावमध्ये या ठिकाणी काल पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 36 क्विंटलची आवक पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर हिंगोलीमध्ये 500 क्विंटलची आवक आलेली होती. सरासरी 4250, कमीत कमी 4100, तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या हिंगोलीमध्ये बघितलं तर जे 500 क्विंटलची आवक जवळपास आपल्याला या ठिकाणी जे पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभावात वाढ होणे अत्यंत गरजेचे आहे. यामध्ये जर बघितलं तर नागपूरमध्ये 32 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 4050, तर जास्तीत जास्त 4100 रुपये मार्केट नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आवकेत सुधारणा नाही. यानंतर अमरावतीमध्ये 6000 क्विंटलची आवक नाही, मात्र फक्त 600 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी सरासरी 4133, तर जास्तीत जास्त 4267 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे अमरावतीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर सोलापूरमध्ये सरासरी 4145, तर जास्तीत जास्त 4145 रुपये मार्केट या ठिकाणी सोलापूरमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 5 क्विंटलची आवक सोलापूरमध्ये आलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर जे बाजारभावात सुधारणा होणे अत्यंत गरजेचे आहे. मार्केट कमीत कमी या ठिकाणी जे आहे 6000 रुपये झाले पाहिजे. पिंपळगाव पालखेडमध्ये 91 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 4000 रुपये, तर जास्तीत जास्त 4141 रुपये मार्केट पिंपळगाव बसवंत पालखेडमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.